उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
त्यांचा आम्ही बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही - वसंतराव मुळीक. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर रविवारी सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी भ्याड हल्ला केला. या घटनेनंतर राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या असून कोल्हापुरात याचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजाकडून जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक म्हणाले,
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष व मराठा समाजाचं वैचारिक नेतृत्व व ज्यांनी युवकांच्यासाठी अगदी प्रचंड असं काम केलेलं आहे, असे आमचे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला केलेला आहे त्या हल्ल्याला या ठिकाणी मी निषेध करायला जमलेलो नाही, तर ठोक्याला ठोका आणि त्यांचा कशा पद्धतीने बंदोबस्त करायचा म्हणून मराठा समाजासह कोल्हापुरातील विविध जाती धर्मीचे लोक जे शाहू विचाराने प्रेरित झालेले आहेत ही या ठिकाणी आम्ही एकत्र जमलेलो आहोत. या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या वेळेला कोश्यारी असेल, सोलापूरकर असेल, त्याचबरोबर कोरटकर असेल, यांनी ज्यावेळा छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली त्यावेळी ही मंडळी कुठं बिळात जाऊन बसलेली होते, कुठं हे भ्याड, कुठं चिडीचॉप झालेले होते आणि आता शिवाजी महाराजांच्या प्रेमाचं आव्हान होऊन बेगडी प्रेम दाखवून आमच्या नेत्याला जर कोण अशा पद्धतीने काळा माखत असेल तर त्याचा आम्ही बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि यापुढे ही लढाई आमची ठोक्याच ठोका असणार आहे, कारण संभाजी ब्रिगेडचा तुम्ही नाद केलेला आहे, यापुढचे आंदोलन बघितलेलं आहे आणि याला आम्ही सगळे मराठा समाज नाही सर्व समाज इथे एकत्र आलेला आहे. आणि कोल्हापूरचा हा पुरगाव मी विचारला कोण धक्का लावाल तर याद राखा, याद राखा.
यावेळी चंद्रकांत पाटील, राजू सावंत, रुपेश पाटील, शशिकांत पाटील, हिंदुराव हुजरे, इंद्रजीत सावंत, उमेश पवार, सुनीता पाटील, सुधा सरनाईक, शैलजा भोसले, उमेश सूर्यवंशी यांच्यासह मराठा समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.